नमस्कार, मी प्रमोद. आपण दरवर्षी 14 एप्रिल या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी करतो. अलीकडे जर बघितलं तर सगळ्या जयंतीपेक्षा बाबासाहेबांच्या जयंतीला खूप मोठी गर्दी होत आहे. तर त्याचं कारण बाबासाहेबांचे आपल्या समाजावर, सर्व समाजावर खूप मोठे उपकार आहेत. त्यातले त्या दलित, आदिवासी, गरीब ते जात पाळतच नव्हते हो. आणि म्हणून त्यांचा असा हट्टास होता की धर्म, देव, जाती हे माणसा माणसात जर भांडणं लावत असतील तर ते त्यांना मान्यच नाही. माझं देखील तेच मत आहे. मी देखील त्याच पावलावर काम करतोय. कुठला धर्म आणलाय, कुठली जात आणली, कुठले 33 कोटी देव आणलेत, हे सर्व मानवनिर्मित आहेत. देव देवळं हे तयार केलेली काय सगळं चमत्कारकच आहेत, विश्वास वाटतंय. ते सगळं झूट आहे. हे ज्यावेळेस मला पटलं त्यावेळेस मी पूर्ण नास्तिक झालेलो आहे. आता आमच्या घरचे, आमची बायको देवधर्म करते. लोक मला म्हणतात तुम्ही एकीकडे देव मानत नाही, बायको मानती. मग आमच्या वडिलांनी माझं लग्न जमवलं त्यावेळेस आणि त्यांचं सगळं घरदार पोथी पूर्णमधलं देवधर्म करणारे लोक ते आमच्या घरात आले. खूप आमचा वादविवाद होतो. त्यातलं ती करते, मी काय करत नाही. अशा पद्धतीचं हे करत असताना देवाला देव नाही. त्यांनी दलित लोकांना सांगितलं, विशेषतः नवबौद्धांना, तुम्ही तुमच्या घरातल्या पहिल्या देवारामधले देव बाहेर काढा, ते नदीत सोडून द्या. आणि ताबडतोब बाबासाहेबांचे विचार दलित लोकांनी ज्यांनी स्वीकारले त्यांच्या घरी आज देवारा नाही. आणि ते माणसं शिकली, संघटित झाली, संघर्ष केला आणि आज ते त्यांची प्रगती झालेली आहे. ज्यांनी ऐकलं नाही त्यांच्या अजून बी अंगात येत आहे मातंग समाजाचा पोतराज अजून सुधारलेला नाही, पण काही गोष्टीत आता सुधारलेला आहे. बाल पोतराज मुक्त करण्याचे अभियान मारुती बनसोड यांनी चालू केलं आहे नळदुर्ग, तुळजापूर, उस्मानाबादमध्ये. मला त्याचा अभिमान आहे.
तर ते अभियान अजून पुढे जाण्यासाठी प्रत्येक ग्रामपंचायतीने ज्या गावामध्ये पोतराज असतील तर त्यांनी ग्रामसभा घ्यावी आणि सांगावं की इथून पुढं आपल्या गावात पोतराज मुक्त विलेज होईल, ठराव करा आणि भीक मागायचं सोडून द्या. अशा पद्धतीचे बाबासाहेबांचे विचार घेऊन अनेक लोक पुढे आलेले आहेत. ज्यांनी देवदेवारे ठेवलेत तो समाज मागं राहिला आहे. ते अजून मी देव देवळात लक्ष्मीआई, राम मंदिर, हनुमंत मंदिर, भैरवनाथ मंदिर, सिद्धेश्वर मंदिर, अनेक मंदिर आहेत देवाधर्माचे. 33 कोटी देव आहेत, माझ्या पाटणतर नाही. आणि जो म्हणतो ना देव आहे त्यांनी 33 कोटींची नावं सांगावेत, मी त्यांना 1 लाख रुपये बक्षीस देतो. कुठल्या जातीचा असू द्या, 33 कोटीचं नाव लिहून देणे, 1 लाख रुपये प्रमोद झिंजाडेकडून घेऊन जाणे. आहे हिंमत? अरे कोरोना होता, कोरोना, सगळी माणसं मरायला लागली, सगळ्या देवळाला कुलप होती, माणसं पटापटा मरत होती. त्यावेळेस डॉक्टर, नर्स, पोलीस, तिकडं काम करणारे आपले लष्कर, सामाजिक क्षेत्रामध्ये ज्यांनी रिलीफ कार्यक्रमामध्ये वाहून घेतलं, अशा अनेक लोकांनी आपला जीव धोक्यात घालून लोकांना जगवलंय. ते खऱ्या अर्थाने मी त्यांना देव मानतो. आणि काय हो, अजूनसुद्धा आपला समाज देव देवळं बांधल्यावर कोट्यवधी रुपये खर्चतो, मंदिरं बांधतो, सप्ताह घालतो, भजन करतो आणि जो कीर्तन करतो तो कीर्तनकार मात्र आपल्या घरी हुंड्यापायी सुनेला छळतो. कसला कीर्तनकार? मग त्याच्यापेक्षा आमचा ते इंदुरीकर चांगले, रोखठोक बोलणारा, हसून मारतोय. समाज प्रबोधनातून लोक हसतात आणि किती टीका केली तरी लोक त्यातून बोध घेतात. मग कीर्तनकार असावे तर इंदुरीकर सारखे असावे. देवाधर्मावर खर्च करण्यापेक्षा गावातल्या शाळा बांधा, तिथं साहित्य उपलब्ध करून द्या, गरीब मुलांना कॅम्प्युटर द्या, पुस्तकं द्या, वह्या द्या. त्याच्याचबरोबर मंदिराबरोबर हॉस्पिटल बांधा, वाचनालय बांधा, धरणं बांधा, कॅनल काढा, ड्रीपसाठी मदत करा, शेतकऱ्यांच्या परिस्थिती सुधारण्यासाठी सहभाग द्या. अशा पद्धतीचे विचार आपण केले पाहिजेत. तर मी शेवटी आज 14 एप्रिलच्या निमित्ताने वर्तमान म्हणजे चालू चालू काळामध्ये व भविष्यातील कोट्यवधी भारतीयांना स्वातंत्र्य, समता व बंधुत्वाचे मूल्य बहाल करणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र अभिवादन करतो आणि थांबतो. धन्यवाद.